नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त जबरदस्त असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सुंदर, युनिक व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आदरणीय व्यासपीठ, प्रिय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज प्रत्येक भारतीयासाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे, कारण आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना अहिल्याबाई होळकर जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. राणी असंख्य झाल्या या जगात, राणी असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकरच झाली, एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकरच झाली. ahilyabai holkar यांचा जन्म 31 मे 1725 रोजी महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौडी या खेड्यात झाला. त्यांचे वडील मानकोजी शिंदे हे त्या गावचे पाटील होते. त्या काळी स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नसताना देखील त्यांनी त्यांच्या मुलीला म्हणजेच अहिल्याबाई होळकर यांना लिहिण्या वाचण्यास शिकवले. अहिल्याबाई होळकर यांचा विवाह बाजीराव पेशवे यांचे एक सरदार मल्हारराव होळकर यांचा मुलगा खंडेराव यांच्याशी झाला. मल्हारराव होळकर हे मावळा प्रांताचे जहागीरदार होते. अहिल्याबाई होळकर यांचे पती खंडेराव होळकर इसवी सन 1754 मध्ये कुम्हेरच्या लढाईत धारातीर्थी पडले. त्यांच्या मृत्यूनंतर अहिल्याबाई होळकर यांचे सासरे मल्हारराव होळकर यांनी अहिल्याबाईंना सती जाऊ दिले नाही.
त्यांच्या मृत्यूनंतर अहिल्याबाई होळकर यांचे सासरे मल्हारराव होळकर यांनी अहिल्याबाईंना सती जाऊन दिले नाही. मल्हारराव होळकर यांचा 12 वर्षानंतर म्हणजेच 20 मे 1766 रोजी आलमपूर येथे एका मोहिमेत असताना मृत्यू झाला. सासरे मल्हारराव होळकर यांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्याचे मावळा प्रांताचा कारभार अहिल्याबाई होळकर बघू लागल्या. अतिदक्षतेने अहिल्याबाई होळकर यांनी 28 वर्षे राज्यकारभार चालविला. शत्रू देखील त्यांच्याबद्दल आदर बाळगत असत. मंदिरांची पुनर्बांधणी, जीर्णोद्धार, देवतांची प्रतिष्ठापना तसेच घाट रस्ते, धर्मशाळा बांधणे, अन्नछत्रे चालविणे या लोकोपयोगी कामामुळे संपूर्ण भारतभर अहिल्याबाईंचे नाव अजरामर झाले. अहिल्याबाई होळकर या आचरणाने अत्यंत पवित्र, स्वभावाने स्वाभिमानी, दक्ष व धर्मकारणात सर्वस्वदानी होत्या. अहिल्याबाई होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्या स्त्रियांमधील उत्तम राजकर्त्या होत्या. त्यांनी आपल्या असामान्य कर्तृत्वाने रयतेची मने जिंकली. 13 ऑगस्ट 1795 रोजी अशा या महान रणरागिणी अहिल्याबाई होळकर यांचे निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ मी शेवटी एवढेच बोलू इच्छिते की पुरुष जातीचा बगडा छेदून, पुरुष जातीचा बगडा छेदून केलीत तुम्ही समाजसेवा. भुकेल्या पोटी घास देऊनी, भुकेल्या पोटी घास देऊनी तृप्त केले तहानल्या जीवा. जात धर्म विसरून दाखवला मानवसेवेचा मार्ग नवा. अहिल्यादेवी होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा, आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.